नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज बुधवार बावीस मे दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये तापमानामध्ये जोरदार वाढ झालेली दिसत आहे. काही ठिकाणी उष्णता वाढलेली आहे तर काही ठिकाणी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. त्यामध्ये आपण जर का पाहत असाल तर नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीमध्ये आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता या भागामध्ये दिसत आहे. सोबतच पालघर जिल्ह्याला सुद्धा काही प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा फटका आज बसताना मित्रांनो आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर आपण जर का पाहायला गेलो तर पुणे जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. पुणे जिल्ह्यातील खेड, जुन्नर, जेजुरी, दौंड, बारामती या भागामध्ये अवकाळी पावसाचा फटका आज बसताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. सोबतच सातारा जिल्ह्यातील आपण पाहायला गेलो तर वाई, प्रतापगड, सातारा या भागामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. त्यासोबतच वडूजमध्ये सुद्धा, पाटण, कराडमध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा फटका या भागामध्ये बसताना दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये जर का आपण पाहत असाल तर कोल्हापूरमध्ये बहुतांश भागामध्ये कागल, त्यामध्ये कागल या या भागामध्ये आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस पडताना दिसत आहे. त्याचबरोबर आपण जर पाहायला गेलो तर कोकण किनारपट्टीला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका आपल्याला बसत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला सुद्धा आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अवकाळी पावसाचा बऱ्याप्रमाणे फटका आज बसताना दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस या भागामध्ये आपल्याला पडताना दिसत आहे. मित्रांनो, आज दुपारून ह्या पावसाची तीव्रता वाढणार आहे. काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर जर का आपण पाहायला गेले तर आपल्याला दिसेल की महाराष्ट्रातील अजून काही भागामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बस आज बसताना आहे. मित्रांनो, त्यामध्ये जर का आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अहमदनगर जिल्ह्यातील काही भागांमध्ये जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अहमदनगर जिल्ह्याला सुद्धा काही प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. अहमदनगरमधील कर्जत, जामखेड, राळेगण, करडा, पाथर्डी या भागामध्ये अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. तर काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण असण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की सोलापूर जिल्ह्यालासुद्धा बऱ्यापैकी अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट, मोहोळ या भागामध्ये आपण जर पाहत असाल तर काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह थोड्याफार प्रमाणात पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे.
जर आपण पाहत असाल तर अजून जर महाराष्ट्रातील इतर जिल्ह्याचा विचार करायला गेलं तर बीड जिल्ह्यातसुद्धा थोडाफार पाऊस पडत आहे. त्याबरोबर विदर्भातील नागपूर आणि भंडारा गोंदियामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. सोबतच वर्धा जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्याची शक्यता आज हवामान विभागाने दिलेली आहे. आज आणि उद्या या दोन दिवसासाठी हा हवामानाचा अंदाज दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण असेच हवामानाचे अंदाज देत असतो. धन्यवाद मित्रांनो.